नमस्कार मंडळी, चॅनलवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मंडळी, आजचा विषय आहे क्रेडिट कार्ड. क्रेडिट कार्ड म्हणजे काय असतं, याचा नेमका उपयोग काय किंवा हे काम कसं करतं, क्रेडिट कार्ड देणाऱ्या कंपन्यांचा यात फायदा कसा होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्रेडिट कार्ड घ्यावं की नाही, तसंच याचे फायदे आणि तोटे काय आहेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. मंडळी, सगळ्यात आधी बघूया क्रेडिट कार्ड म्हणजे काय. आपण कुठलीही खरेदी करतो तेव्हा एकतर रोख पैसे देतो किंवा डेबिट कार्ड वापरतो, म्हणजे ते मशीनमध्ये स्वाईप करतो, किंवा आता नवीन प्रकार आहे UPIचा, म्हणजे गुगल पे, फोन पे इत्यादी. पण या सगळ्यात आपल्या बँकेतले पैसे ताबडतोब कापले जातात. क्रेडिट कार्डाचं तसं नसतं. क्रेडिट कार्ड हे एक असं कार्ड असतं ज्याचा उपयोग करून आपण आपल्या बँक खात्यातले पैसे खर्च न करता एखादी गोष्ट खरेदी करू शकतो आणि त्याचे पैसे त्यावेळी बँक देते आणि काही दिवसानंतर ते पैसे आपल्याला बँकेला परत द्यायचे असतात. आणि मुख्य म्हणजे बँक यावर कुठलंही व्याज आकारत नाही. थोडक्यात मंडळी, हे कसं असतं माहितीये का, आपण एखाद्या मित्राकडून, भावाकडून काही दिवसांसाठी पैसे उसने घेतो तेव्हा ते त्याचं व्याज घेतात का? नाही घेत. हे तसंच आहे. क्रेडिट कार्ड म्हणजे बँक आपल्याला एक ठराविक रक्कम काही दिवसांसाठी वापरायला देते, ती सुद्धा बिनव्याजी, आणि काही दिवसांनी हे पैसे आपल्याला बँकेला परत द्यावे लागतात. पण प्रत्येक क्रेडिट कार्डला एक लिमिट म्हणजे रकमेची मर्यादा असते. जर तुमच्या कार्डाची मर्यादा 20,000ची असेल तर तुम्ही त्यापेक्षा जास्त पैसे त्या कार्डाद्वारे त्या महिन्यात खर्च करू शकत नाही. ही मर्यादा किती मिळेल हे तुमची आर्थिक पत, बँकेचे नियम आणि कार्डाच्या प्रकारावर अवलंबून असतं. आता हे क्रेडिट कार्ड कुणाकुणाला मिळतं का कुणीही ते घेऊ शकतं असं काही नाहीये. त्यासाठी काही नियम असतात. म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे भाऊ किंवा मित्र सुद्धा तुम्ही पैसे मागितले तर 100-500 रुपये नक्की देतील, पण 50,000 मागितले तर तो सुद्धा आधी बघेल की तुम्ही हे पैसे परत देऊ शकाल की नाही, आणि देऊ शकत असाल तरच एवढी मोठी रक्कम तो तुम्हाला देईल. अगदी तसंच क्रेडिट कार्ड देताना सगळ्यात आधी बँका तुमची आर्थिक परिस्थिती बघतात आणि त्यांना ते कळते तुमच्या क्रेडिट स्कोअरमुळे. आता credit score म्हणजे तुमची आर्थिक पत. जर तुम्ही आधी एखादं कर्ज कुठल्याही बँकेकडून घेतलं असेल आणि ते वेळेत फेडलं असेल, किंवा तुमचा पगार किती आहे किंवा तुमचं उत्पन्न किती आहे, बँकेतली तुमची शिल्लक किती आहे, असे अनेक प्रकार ते तपासतात आणि त्यावरून तुमची आर्थिक पत म्हणजे credit score त्यांना कळतो. credit score जेवढा जास्त तेवढी तुमची आर्थिक पत चांगली आणि तुम्हाला क्रेडिट कार्ड किंवा अगदी कर्ज वगैरे सुद्धा मिळण्याची शक्यताही तेवढीच जास्त असते. पुढचा प्रश्न आहे, क्रेडिट कार्डचा उपयोग काय? सगळ्यात मुख्य म्हणजे तुम्हाला एक ठराविक रक्कम बिनव्याजी ठराविक काळासाठी वापरता येते. तसंच तुमच्या खात्यात पैसे नसले तरी तुम्ही खरेदी करू शकता. त्यासाठी तुम्हाला कुठलीही रोकड बाळगायची गरज नाही. तुम्ही फक्त क्रेडिट कार्ड जवळ ठेवायचं आणि वेळ पडल्यास त्याचा वापर करायचा. क्रेडिट कार्ड हे प्लास्टिकचं कार्ड असतं. या कार्डवर तुमचं नाव असतं, एक नंबर असतो ज्याला क्रेडिट कार्ड नंबर म्हणतात. त्याच्याच खाली अजून एक छोटासा नंबर असतो, त्याला BIN number म्हणजे बँक आयडेंटिफिकेशन नंबर असं म्हणतात. त्यानंतर क्रेडिट कार्डाची एक्सपायरी डेट म्हणजे कार्ड वापरता येण्याची शेवटची मुदत असते. एक CVV number असतो आणि पेमेंट प्रोसेस करणाऱ्या कंपनीचा लोगो असतो. तो साधारणपणे व्हिसा, मास्टर कार्ड किंवा रुपे या कंपनीचा असतो.
मंडळी, क्रेडिट कार्डावर असलेली ही माहिती इतरांपासून आपल्याला लपवून ठेवायची असते, नाहीतर तुमच्या बाबतीत फसवणूक सुद्धा होऊ शकते. कारण ही माहिती चुकीच्या व्यक्तीला मिळाली तर ती व्यक्ती सहज तुमच्या कार्डावरून एखादा आर्थिक व्यवहार करू शकते आणि त्याचे पैसे मात्र तुम्हाला भरावे लागतील. तर एवढं सगळं बघितल्यावर आता क्रेडिट कार्डाचे फायदे आपण बघूया. पहिला फायदा म्हणजे आपले पैसे खर्च न करता आपण खरेदी करू शकतो आणि ते पैसे नंतर भरू शकतो. दुसरा फायदा म्हणजे आपण फसवणुकीपासून सुरक्षित राहतो, कारण जर तुम्ही डेबिट कार्ड वापरत असाल आणि त्यावर कोणी एखादा फ्रॉड व्यवहार केला तर पैसे थेट तुमच्या बँक खात्यातून कापले जातील आणि ते परत मिळणं अवघड असतं. या उलट क्रेडिट कार्डवर असा काही व्यवहार झाला तर तो आपण कळता क्षणीच क्रेडिट कार्ड कंपनीला कळवून थांबवू शकतो आणि आपले पैसे परत मिळवू शकतो किंवा वाचवू शकतो, कारण आपले पैसे क्रेडिट कार्ड कंपनी देते, आपण देत नाही. क्रेडिट कार्डवर खरेदी केल्यास आपल्याला कॅशबॅक, डिस्काउंट, रिवॉर्ड पॉईंट्स पण मिळतात, ज्यामुळे आपण एखादी वस्तू कमी किमतीत खरेदी करू शकतो. त्यानंतर क्रेडिट कार्डचा वापर करणारे माझ्या ओळखीत अनेक लोक आहेत जे त्यांच्या मुलांच्या शाळेची फी भरतात, घरातल्या वस्तू म्हणजे टीव्ही, फ्रीज वगैरे घेतात. एकाने तर दुचाकी घेताना पैसे क्रेडिट कार्डाने भरले होते, अर्थात त्याचं कार्डाचं लिमिट तेवढं होतं. पण आपण बघू शकता की क्रेडिट कार्डाचे फायदे किती होतात. मंडळी, या क्रेडिट कार्डाचे पेमेंट सायकल असते, म्हणजे दर महिन्यातील एका ठराविक तारखेला क्रेडिट कार्डाचं बिल येतं आणि आपण आधीच्या महिन्यात जे खर्च केले त्या सगळ्याची नोंद ठेवली जाते आणि एका ठराविक तारखेला त्याचं बिल ग्राहकाला दिलं जातं. त्यानंतर साधारणपणे 15 ते 20 दिवसांनी त्याला ते बिल भरावं लागतं. मंडळी, एवढं सगळं छान छान आहे, पण इतकं देऊन सुद्धा क्रेडिट कार्ड कंपन्या कमाई कशी करतात? नंबर 1, बहुतेक क्रेडिट कार्डांवर एक वार्षिक फी आकारली जाते, तसंच अनेक छुपी शुल्क सुद्धा आकारली जातात. नंबर 2, क्रेडिट कार्डवर जे EMI घेतले जातात त्यावर क्रेडिट कार्ड कंपन्या व्याज आकारतात, त्यामुळे त्यांची कमाई होते, जो ग्राहकाचा एक प्रकारे तोटाच असतो. नंबर 3, आपण ज्या दुकानात किंवा कुठेही क्रेडिट कार्डने पैसे भरतो त्यांच्याकडून म्हणजे त्या दुकानदारांकडून क्रेडिट कार्ड कंपन्या एक ठराविक रक्कम प्रोसेसिंग फी म्हणून घेतात. आणि सगळ्यात मुख्य मुद्दा म्हणजे जे जे कार्डधारक वेळेवर बिल भरत नाहीत त्यांना क्रेडिट कार्ड कंपन्या भरभक्कम व्याज आकारतात आणि त्यानंतर हे जे पैसे भरायचे राहतील त्यावर ते व्याज वाढत जातं. म्हणजे पूर्वी सिनेमांमध्ये जे सावकारी कर्ज असायचं ना, तसं. हा क्रेडिट कार्डचा सगळ्यात मोठा तोटा आहे. मग क्रेडिट कार्ड घ्यावं की नाही? याचं सोपं उत्तर आहे, तुम्ही बिल वेळच्या वेळी फेडू शकत असाल याची खात्री तुम्हाला असेल तर नक्की घ्या. पण सध्या पैसे नाहीत म्हणून घेऊ आणि बिल आलं तर काहीतरी करून फेडू असं असेल तर त्या भानगडीत पडू नका, किंवा रिवॉर्ड पॉईंट्स मिळतात म्हणून घेत असाल तर अजिबात घेऊ नका, कारण वेळेत पैसे भरले नाहीत तर परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. तर मंडळी, ही होती क्रेडिट कार्डाची माहिती, त्याचे फायदे आणि तोटे. हे सगळं बघितल्यावर मला असं वाटतंय की आपण क्रेडिट कार्ड घ्यावं की नाही हे नक्की ठरवू शकाल आणि घेतलंच तर त्याचं बिल मात्र वेळेवर नक्की भरा. धन्यवाद.